आजच्या कीर्तनाची मजाच दोनपट होऊन गेली, कारण कीर्तनकार महाराजांनी आताच्या नवरदेवाची निराळीच गोष्ट सांगून टाकली. आणि सांगणार पण काऊन नाही, गोष्टच तेवढी मजेशीर होती. तुम्हाला पण ऐकायची का? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जय हरी मंडळी, मी तुमचा सर्वांचा खेड्यातला माणूस म्हणजेच Shubham Mahale. सप्ताह बसेल होता आणि वारकऱ्यांसाठी सकाळ संध्याकाळच्या पंक्ती पण वाटून दिल्या होत्या. आणि आज आपल्या घरचीच पंगत होती म्हणून स्वयंपाकाची तयारी तर सुरूच केली होती. इकडे वरणाला दिली फोडणी आणि तिकडे पोळ्या टाकायच्या म्हणून तव्याखाली लाकड पेटवून चालू होती. त्यातून जाळ कमी धुपट जास्त येत होत. स्वयंपाक पूर्ण करून आजची चतुर्थी होती, त्याच्यामुळे सगळ्यात आधी गेलो गणपतीच्या मंदिरावरती. गणपतीला नैवेद्य दिला, दर्शन घेतलं आणि वापस आलो महादेवाच्या मंदिरात. महादेवाच्या मंदिरात पण दर्शन घेतलं, नैवेद्य ठेवला. इकडे पोरीची मस्त रांगोळी काढणं चालू होती मंदिरासमोर. आणि लगेच संत मंडळी आली. संत मंडळी, गावातील मंडळी सगळ्यांना पंक्तीत बसून दिलं, वाढून दिलं. आणि इकडे लगेच सुरुवात होणार होती ती म्हणजे कीर्तनाला. आज हरिभक्त पारायण विनोदाचार्य भानुदास महाराज रक्ताडे यांचे कीर्तन होते. तर चला, आजच्यासाठी एवढंच. आपण भेटू आता उद्याच्या कीर्तनामध्ये. जाता जाता आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न म्हणजे फॉलोचं बटन द्या दाबून तेवढं. आणि महाराजांनी नवीन नवरदेवाचं काय सांगितलं याची बी उत्सुकता तुम्हाला लागेलच असं ऐकायची, तर ऐका मग. तोपर्यंत जय हरी मंडळी.
म्हणणार त्याचं तरी काय, हं? असं नाही, असं गोड वर्णन करायचं माय बापा. आता किती आनंद वाटतो, प्रत्येक प्रमाण झालं की तुम्ही सुंदर अशी टाळी वाजवता. हं? आणि कीर्तनात बोलल्याच्या नंतर त्याचा परिणाम फार विचित्र होतो माय बापा. हं? सांगू काय परिणाम होतो? या जन्मात काहीच नाही होत साऊंड सिस्टीम वाले दादा. अरे कीर्तनात जर एक शब्द बोललं तर त्याचा फार अवघड परिणाम होतो. तसं एक माऊली मागून आली. आता तुम्ही कसे सगळे कीर्तन होईपर्यंत चालूच आहे तुमचं. हा? मागून आली आणि एक पुढे समोर बसलेली होती, ती मागून आली, ती तिला म्हणे सरक पुढं. काय म्हणे? सरक पुढं. ती खाली बसेल म्हणे, वय व मी सरकेलच आहे. काय म्हणे? नवऱ्याचा बूट दारात जरी वाजला तरी आतल्या घरात नाकाच्या शेंड्यावर घाम यायचा पूर्वीच्या मावल्या. आता नाही घाबरत, आता अवघड झालं, आता हेच घाबरत.